नमस्कार मित्रांनो, पीएम पोषण म्हणजे शालेय पोषण आहार अंतर्गत अत्यंत महत्त्वाचे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, थंबनेल बघून आपल्या लक्षात आलेलं असेल, शालेय पोषण आहाराची बिग अपडेट असणार आहे. इंधन भाजीपाला जे अनुदान आहे त्यामध्ये दरवाढ करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, याचा जो शासन निर्णय आहे, शासन निर्णय दिनांक चार मार्च दोन हजार पंचवीस ला निर्गमित करण्यात आलेला आहे. तर याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नेमकी दरवाढ किती झालेली आहे आणि कधीपासून लागू होणार आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे जाणून घेऊ. तर नमस्कार मित्रांनो, मी राज मेश्राम मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, शालेय पोषण आहार बिग अपडेट, इंधन भाजीपाला अनुदान दरवाढ, शाल शासन निर्णय दिनांक चार मार्च दोन हजार पंचवीस. संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय शासनाच्या शिक्षण विभागाकडून निर्गमित झालेला आहे शालेय पोषण आहार अंतर्गत. तर बघा, वर विषय दिलेला आहे, विषय आहे प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत प्रतिदिन प्रति लाभार्थी दरामध्ये सुधारणा करण्याबाबत. तर अत्यंत महत्त्वाचा विषय शासन निर्णय निर्गमित झालेला आहे महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा दिनांक चार मार्च दोन हजार पंचवीस ला. तर बघा, संपूर्ण सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर प्रस्तावना, प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत इयत्ता पहिली ते पाचवी मधील प्राथमिक वर्गातील विद्यार्थ्यांसाठी चारशे पन्नास उष्मांक आणि बारा ग्रॅम प्रथिनयुक्त, तसेच सहावी ते आठवी मधील उच्च प्राथमिक वर्गातील विद्यार्थ्यांसाठी सातशे उष्मांक आणि वीस ग्रॅम प्रथिनयुक्त आहार देण्यात येतो. सदर योजनेअंतर्गत केंद्र शासनाकडून प्रतिदिन प्रति विद्यार्थी प्राथमिक वर्गासाठी शंभर ग्रॅम आणि उच्च प्राथमिक वर्गासाठी एकशे पन्नास ग्रॅम तांदूळ पुरवण्यात येतो. केंद्र शासनाने दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजीच्या आदेशान्वये सन दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षातील दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार बावीस पासून प्रतिदिन प्रति लाभार्थी आहार खर्चाच्या दरात नऊ पॉईंट सहा टक्के वाढ करण्याचे निर्देश दिलेले होते. त्यानुसार संदर्भातील दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजीच्या शासन निर्णयान्वये प्रतिदिन प्रति लाभार्थी आहार खर्च मर्यादा प्राथमिक वर्गासाठी पाच रुपये पंचेचाळीस पैसे आणि उच्च प्राथमिक वर्गासाठी आठ रुपये सतरा पैसे याप्रमाणे निश्चित करण्यात आलेली होती. सद्यस्थितीत केंद्र शासनाने संदर्भातील दिनांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजीच्या आदेशान्वये प्रतिदिन प्रति विद्यार्थी आहार खर्चात दरवाढ मंजूर केलेली आहे. त्यानुसार सद सदरप्रमाणे सुधारित दर लागू करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर बघा मित्रांनो, शासन निर्णय प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत प्राथमिक तसेच उच्च प्राथमिक वर्गातील विद्यार्थ्यांना खालीलप्रमाणे सुधारित आहार खर्चाच्या दरास मान्यता देण्यात येत आहे. तर बघा, लाभार्थी गट जो आहे इयत्ता पहिली ते पाचवी यासाठी नवीन जो असणार आहे तो असणार आहे सहा रुपये एकोणीस पैसे आणि उच्च प्राथमिक साठी सहावी ते आठवीसाठी नऊ रुपये एकोणतीस पैसे. तर अशा पद्धतीची ही दरवाढ असणार आहे. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत ग्रामीण भागामध्ये तांदळासोबतच इतर धान्यातील मालाचा स्तरावर करण्यात येतो. सदर धान्यातील मालापासून आहार बनवण्यासाठी प्राथमिक आणि उच्च प्राथमिक वर्गातील विद्यार्थ्यांसाठी निश्चित करण्यात आलेल्या आहार खर्चाची विभागणी पुढील प्रमाणे करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर मित्रांनो, ती जी इयत्ता पहिली ते पाचवीसाठी जो खर्च आहे सहा रुपये एकोणीस पैसे, त्याची जे विभागणी आहे ते याप्रमाणे असणार आहे. सहा रुपये एकोणवीस पैसे आणि त्याची जी विभागणी आहे तर बघा, धान्यातील माल पुरवण्यासाठी खर्च तीन रुपये त्र्याऐंशी पैसे आणि इंधन भाजीपाला यासाठी लागणारा खर्च दोन रुपये छत्तीस पैसे, अशा पद्धतीने ते विभागणी असणार आहे. त्यानंतर उच्च प्राथमिकसाठी नऊ रुपये एकोणतीस पैसे झाली आहे वाढ, तर त्यामध्ये धान्यातील माल पुरवण्यासाठी खर्च जो असणार आहे पाच रुपये पंच्याहत्तर पैसे आणि इंधन भाजीपाला खर्च जो असणार आहे तो तीन रुपये चौपन्न पैसे. तर मित्रांनो, इयत्ता पहिली ते पाचवीसाठी जो होता अगोदर तो दोन रुपये सहा आठ पैसे होता, आता तो दोन रुपये छत्तीस पैसे झालेला आहे. तर अशा पद्धतीची ही दरवाढ असणार आहे. प्रस्तुत योजनेअंतर्गत नागरी भागामध्ये केंद्रीय स्वयंपाकगृह प्रणालीमार्फत तयार आहाराचा पुरवठा करणाऱ्या यंत्रांना देय राहील. लाभार्थीकडे प्राथमिक अनुज्ञेय आहार खर्च सहा रुपये एकोणवीस पैसे, उच्च प्राथमिकसाठी नऊ रुपये एकोणतीस पैसे. सदर दरवाढ ही एक मार्च दोन हजार पंचवीस पासून लागू करावी. तर हे सगळ्यात महत्त्वाचं असणार आहे मित्रांनो, ही जी दरवाढ आहे ही एक मार्च दोन हजार पंचवीस पासून लागू होणार आहे. सदरचा शासन निर्णय नियोजन विभागाच्या अनौपचारिक चार डिसेंबर चोवीस तसेच वित्त विभागाच्या अनौपचारिक दहा जानेवारी दोन हजार पंचवीस अन्वये दिलेल्या सहमतीने निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेला असून याचा संकेतांक हा आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राच्या राज्यपालांच्या आदेशानुसार व नावाने प्रमोद पाटील, अवर सचिव, महाराष्ट्र शासन. तर मित्रांनो, शालेय पोषण आहार अंतर्गत अत्यंत महत्त्वाचा हा शासन निर्णय असणार आहे आणि या अंतर्गत जी दरवाढ आहे ती करण्यात आलेली आहे आणि ती जी दरवाढ आहे ती एक मार्च दोन हजार पंचवीस पासून लागू करण्यात आलेली आहे. तर अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतली. मित्रांनो, या शासन निर्णयाची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तिथे जाऊन आपण हा डाउनलोड करून घेऊ शकता. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असाच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.